मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात पुन्हा एकदा ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यावर हल्ला करण्यात आल्याची घटना शुक्रवारी रात्री उशिरा घडली. कळव्यातील मनीषा नगर येथे आयोजित पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सोशल मीडियाच्या राज्य समन्वयक अयोध्या पौळ यांना देखील बोलवण्यात आलं होतं. मात्र यावेळी अयोध्या पौळ यांच्यावर शाईफेक करत मारहाण करण्यात आली. मात्र तो ठाकरे गटाचा कार्यक्रम नसून ट्रॅप रचण्यात आल्याचा आरोप यावेळी अयोध्या पौळ यांनी केला. कळव्यातील मनीषा नगर येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त ठाकरे गटाकडून कार्यक्रम ठेवण्यात आल्याचं दाखवण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे, खासदार राजन विचारे आणि जिल्हाध्यक्ष केदार दिघे येणार असल्याचे भासून पौळ यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. मात्र अशा प्रकारे फसवून पौळ यांना कार्यक्रमात बोलावले असल्याचं महिला पदाधिकारी यांनी सांगितलं. दरम्यान यावेळी सर्व महापुरुष यांच्या फोटोला हार घालत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला शेवटी हार का घातला असे म्हणून स्थानिक महिलांनी पौळ यांच्यावर प्रथम शाईफेक केली आणि नंतर मारहाण केली. यावेळी ठाकरे गटाचा कोणताही पदाधिकारी या ठिकाणी नसल्याचे लक्षात आल्यानंतर पौळ यांनी त्या ठिकाणावरून थेट पोलीस ठाणे गाठले. दरम्यान हा कार्यक्रम ठाकरे गटाचा कार्यक्रम नसून हा ट्रॅप रचण्यात आला असल्याचे स्थानिक ठाकरे गटातील महिला पदाधिकारी यांनी सांगितले.